नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे.
नमस्कार भक्तांनो, जय श्री हरिमाऊली. छत्रपती संभाजीनगर येथील छोटी पंढरपूर समजल्या जाणाऱ्या पंढरपूर येथे आज आषाढी एकादशी निमित्त हजारो लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी दिंडीच्या स्वरूपात जात असतात आणि या सर्व वारकऱ्यांची सेवा दर सालाला नित्य नियमाप्रमाणे त्यांची सेवा करणारे छावणीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राखमाजी जाधव हे आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांचा मनोगत इथं ऐकून घेऊ.
जय हरी.
आषाढी एकादशी निमित्त तुम्ही वारकऱ्यांना काय संबोधित करणार आहात?
चला चला दादा.
विधी
हरी कृष्ण हरी,
समाधानी सर्वांना
जय कृष्ण हरी, जय कृष्ण हरी, जय जय.
साजरा समृद्धी व्हावा हे त्यांनी सांग.
ठिकाणो आताच आपण बघितलं तर जे समाजसेवक राखमाजी जाधव यांनी 14 क्विंटल खिचडी वारकऱ्यांसाठी इथं वाटप करण्यात आली. त्याचबरोबर इथं त्यांनी भव्य असं मंचावरती विठ्ठल रुक्माईचा देखावा सुद्धा सादर केलेला आहे. त्यांचा पूर्ण परिवार, त्यांचे पूर्ण कर्मचारी वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी दर सालाप्रमाणे या वर्षाला इथं उपस्थित आहेत. त्यांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल सूर्य वार्तातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. जय श्री हरी माऊली. नमस्कार माऊली. आज आषाढी एकादशी निमित्त जे हजारो वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनाला जात आहेत, जे वारकरी जात आहेत त्यांची सेवा करण्यासाठी PM Chordia यांच्या मार्फत आज
10,000 बाटल्या.
10,000 पाण्याच्या बाटल्याचं वाटप इथं करण्यात येत आहे. या संदर्भात त्यांच्या काय भावना आहे आपण त्याच्यावर समजून घेऊ. जय हरी माऊली.
भाविकांसाठी सगळ्यात महत्वाचं PM Chordia sir जे आहेत, आम्ही गेल्या 50 ते 60 वर्षापासून या एरियामध्ये आहेत, साऊथ सिटी या एरियामध्ये. आमचे विविध उपक्रम असतात, पण या वर्षी आम्ही पहिल्यांदा 10,000 बाटल्या देतोय. आणि पुढच्या वर्षी आमचे जे ऋषी शेठ आहे त्यांनी संकल्प केलेला आहे की जवळपास 1 लाख पाण्याच्या बाटल्स आम्ही भाविकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि पाणी हे सगळ्यात महत्वाचं असतं. पाणी व्यक्ती आल्यानंतर त्याचे पाय दमछाक झालेले असते, पाण्याअभावी बऱ्याचदा त्यांना त्रास होतो, त्याच्यामुळे आम्ही पाणी वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
आतापर्यंत किती हजार बाटल्या वाटप झाल्या?
सध्या 3000 बाटल्या झाल्या आहेत आणि आणखी 5000 बाटल्या आपण केलेल्या आहेत.
धन्यवाद साहेब, आपण फार छान काम करत आहे. हमारे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे हजारो वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. दर्शनाला जात असताना जागोजागी अनेक धार्मिक संस्था आहेत, त्यांना फळ खिचडी वाटप करतात. पण हे फळ खिचडी वाटप करत असताना तो जो भक्तांच्या माध्यमातून कचरा रस्त्यावर फेकला जातो, तो सर्व कचरा संकलित करण्याचं काम MGM विद्यापीठातील काही प्राध्यापक आणि कर्मचारी हे नित्य नियमाने दरवर्षी करत असतात. आजही त्यांचा पूर्ण स्टाफ, त्यांचे पूर्ण विद्यार्थी जागोजागी रस्त्यावर पडलेला हा कचरा संकलन करत आहे. या संदर्भात त्यांच्या काय भावना आहेत ते आपण समजून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही हे कार्य किती वर्षापासून करत आलात?
मी सर, आमचं विद्यापीठ आहे MGM university, हे सतत कुठेही काही कार्यक्रम असला जिथे आपल्याला आपल्याकडून सोसायटीला काही फायदा होत असेल तर आम्ही विद्यापीठाचे विद्यार्थी असतील, फॅकल्टी असेल, आदरणीय कदम सर असतील, आम्हाला हे जो एक मार्गदर्शन करत असतात म्हणजे समाजकार्य तिथं आपल्याला करता येईल, समाजासाठी जिथे काही करता येईल, आमचं आरोग्य सेवा असेल, अजून कोणत्या सेवा तत्पर आम्ही लोक तिथे आम्ही अवेलेबल असतो. आज सुद्धा सकाळपासून 8 वाजल्यापासून आमच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे विद्यार्थी इथे चांगल्या प्रकारे म्हणजे इथे कचरा असले सगळ्या प्रकारचे उचलत आहेत, लोकांना इथे गाईड सुद्धा करत आहेत ते नका की ज्यामुळे आपल्या पर्यावरणावरती काही ते होणार नाहीये. आज आमच्या माझे फार्मसी डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत, फार्मास्युटिकल सायन्स युनिव्हर्सिटीचे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत. आमचे विद्यापीठाचे जे NSS coordinator आहेत डॉक्टर RR Deshmukh sir, यांच्या अंतर्गत आम्ही हे सगळे अशा प्रकारचे उपक्रम इथे NSS आहे हे राबवत असतो. वेगळ्या प्रकारचे गावाला कुठे व्हिजिट करणे, गावामध्ये जाऊन ब्लड डोनेशन कॅम्प घेणे, लोकांचे आरोग्य सेवा कुठे कधी चेक वगैरे करणे, हेल्थ चेकअप वगैरे करणे, असं आमचं MGM university सतत अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम हे आसपासच्या खेड्यामध्ये असेल किंवा MGMच्या युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत कुठे असेल, नियर बाय असेल, तिथे आम्ही अशा प्रकारचे राबवतो.
हा सर्व संकलित केलेला कचरा तुम्ही महानगरपालिका घेणार?
हो सर, आम्ही हा जो आमचे वेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट्स आहेत आमच्याकडे सध्या JNCT आहे, DDICT आहे, फार्मसी डिपार्टमेंट आहे, अजून इकडे SOD department आहे, सगळ्या प्रकारचे जितले डिपार्टमेंट आहे विद्यापीठाच्या अंतर्गत सगळा जो कचरा आम्ही तो कलेक्ट करणार आणि महानगरपालिकेकडे आम्ही.
धन्यवाद. काम करत आहात. आम्हाला
माझ्याकडून दोन शब्द असे की.